रत्नागिरीतील संगमेश्वर तालुक्यात सलग 2 दिवस बिबट्याचा वावर दिसून आला. सौरभ रसाळ यांच्या घराशेजारी बिबट्याचा हा वावर असल्याचं सीसीटीव्हीत दिसून आलं. वन विभागानं याची दखल घ्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.